नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं अन्वी गोट फार्मच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे वांबोरी येथील शेळीपालन फार्मला भेट देण्यासाठी आणि इथं बिटल शेळ्या तसेच बोकड करडं हे विक्रीला राहत आहे. इथला ॲड्रेस आहे मातोश्री goat farm, जवरे वस्ती, राहणार वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथे ना शेळ्यांचे ट्रेडिंग व्यवसाय केला जातो. तर याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच की शेळ्या कुठून आणता व कशा प्रकारे शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करता याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार सर.
नमस्कार,
सर्वप्रथम ना जे शेतकरी आपला व्हिडिओ पाहते त्यांना आपला एकदा परिचय द्या.
माझे नाव शुभम सुदाम जवरे, राहणार वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
हं. सर, आता आपण जे व्यवसाय करता किती वर्षापासून करताय?
जवळपास सहा ते सात वर्षापासून आपण हा व्यवसाय करतोय.
सर, आता आपण शेळी पालन करताय की बोकड पालन करताय?
नाही, आता आपण आहे ना goat farming म्हणजे शेळी पालन करतोय आणि आपले अं, बोकड पालन पण असतं.
हं.
म्हणजे जे ईदसाठी जे बोकड असते ते पण आपण टाकतो. ते बकरीचे एक तीन चार महिने अं, आपण आधी बोकड पालन करतो.
हं.
आता सध्या एक बिट्टलचा अं, जबरदस्त लॉट आपल्या फार्मवर आलेला आहे. म्हणजे असे लॉट पंजाबवरून आपल्याकडे येतात आणि आपण ते शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो. मग त्याच्यात पाठी असेल, अं, बोकड असतील, अं, लागवड योग्य ब्रीडर पण आपल्याला अवेलेबल भेटेल.
हं, हं.
एकदम जबरदस्त क्वालिटीत आणि कलरमध्ये आपल्या फार्मवर आपण पाठी अवेलेबल करून देतो लोकांना. एक नंबर क्वालिटी ते. सगळ्यात शेतकऱ्यांचं एक थोडा कन्फ्युजन आहे की एवढ्या लांबून माल येणार मग तू सेट होतो का?
हां हां.
तर मित्रांनो शंभर टक्के सेट होतो. त्यांना काही दिवस सुका चारा वगैरे हळूहळू आपल्या चाऱ्यावर घेण्याची पद्धत आहे, ती जर आपल्याला समजून घेतली तर शंभर टक्के आपल्या अ, वातावरणात हा माल सेट होतो. काही अडचण येत नाही मित्रांनो. <clears throat>
हा जो मागचा जो स्टॉक तो कधी आलेला आहे?
आज जवळपास आहे ना अं, काल रात्री, काल संध्याकाळी हा माल आपल्या फार्मवर अवेलेबल झालाय.
हं. आता आपल्याकडे सरासरी किलोने विकतात की नगाप्रमाणे विकतात?
आपण नगावर देतो सर.
नगावर का?
हा हा एक म्हणजे त्याच्यात झेड ब्लॅक कलरच्या पाठी पण आहे, पूर्ण झेड ब्लॅक. काहींना लोहा कलर मध्ये पाहिजे ना, असं लोहा कलर मध्ये, काहींना थोडा व्हाईट स्पॉटेड ब्लॅक, तो पण कलर मातोश्री फार्मवर अवेलेबल आहे.
हां हां.
तर मित्रांनो ही पाहू शकता एक जबरदस्त क्वालिटी, म्हणजे एक बिटलची खरी ओळख, एक कानाची लेंथ असेल, नाकाच्या पंच असेल आणि व्हाईट आईज मध्ये सगळा माल अवेलेबल आहे.
हां हां.
आणि एक जबरदस्त हाईट पण आहे. म्हणजे काही लोकांना शेळीची किंमत जादा वाटते, ते पाट घेतात, तर ते पाट पण एक ओरिजिनल क्वालिटीत आणि जबरदस्त क्वालिटीत आपण फार्मवर अवेलेबल करून देतो.
हं, हं.
यांचे पिल्लं देण्याचे प्रमाण किती राहते साधारण?
अं, पिल्ल सरासरी एक दोन पिल्ल देतात बिटल शेळ्या, अं, ते सांगू शकत नाही, एक पण देतात असं.
हं.
पण त्यांचं एक खुराकाचं नियोजन असेल, चारा व्यवस्थापन असेल, हे जर उत्तम पद्धतीने केलं तर काही अडचण येत नाही मित्रांनो. एक चांगली क्वालिटी आणि करडाची क्वालिटी आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही चारा व्यवस्थापन खुराक हा जर शेळीचा एक प्रमाण ठेवलं, एक व्यवस्थित दिलं समजा चांगल्या पद्धतीने, तर तिचं दूध पण वाढतं.
हं.
आणि दूध वाढल्यामुळे एक फायदा होतो की करडांचे जे संगोपन आहे ते उत्तम क्वालिटीत होतं, त्यांचं पण एक चांगली क्वालिटी करडं तयार होतात. मार्केट रेट आहे तो पण चांगला भेटतो.
सर, आता शेतकऱ्यांनी आपल्याकडून जे शेळ्या नेल्या तर त्यांनी कुठल्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे?
अं, तर सगळ्यात महत्त्वाचं, अं, शेतकऱ्यांनी जर त्यांना आपल्या फार्मवरून माल खरेदी केला, ते जर घरी घेऊन गेले तर त्यांना एक तीन चार दिवस तरी त्यांनी सुका चारा दिला पाहिजे.
हं.
लिंबाचा पाला असन, चिंचाचा पाला असन, हा जादा प्रमाणात दिला पाहिजे. तर मेथी घास थोडा कमी वापरला पाहिजे, कारण काय होतं तिथं सुका चारा आहे, मग हळूहळू आपल्या चाऱ्यावर त्यांना हळूहळू घेतलं पाहिजे.
हां.
मग हळूहळू थोडी सरकी पेंड असेल, शेंगदाणा पेंड असेल, हळूहळू त्यांची वाढ करीत बरोबर मग एक हळूहळू रुटीन प्रमाणे त्यांचं हळूहळू हे केलं पाहिजे.
अ, बिटल शेळी ती कशी ओळखाय?
हे पाहू शकता, एक भरपूर लोकांचं कन्फ्युजन होतं, क्रॉस माल असतो त्यांच्या लक्षात येत नाही नेमकं बिटलची कशी ओळख आहे, ते हे पाहू शकता.
हं. हां.
हिचा नाकाचा पंच असेल, हिची कानाची लेंथ असेल आणि बिटल शेळी जे होता होईल तेवढं शिंग मागं असते, एक हाईट असते बिटल शेळीला, कानाची लेंथ पण चांगली असते आणि दुधाची क्षमता पण चांगली असते.
हं, हं. हं, हं.
हे, हे, हे पाहू शकता.
साधारण शेळ्या किती दूध देत आहे?
हे शेळ्या दीड लिटर पासून दोन अडीच लिटर पर्यंत दूध देतात सर. म्हणजे सगळ्यात महत्वाचं शेतकऱ्यांचं तेच म्हणणं असतं, बिटल शेळी दूध चांगलं देते, पण त्याचप्रमाणे तिचा आपण खुराक, तिचा आपण चारा व्यवस्थापन याच्यावर पण भरपूर काही डिपेंड आहे. तिला व्हिटॅमिन पूर्णपणे व्हायटॅमिन असेल, ग्रुटॉन असेल, यकृत हे जर टायमा टायमाला दिलं तर शंभर टक्के तिचं दूध वाढतं आणि आपला जो मेन पर्पज तो पण साध्य होतो.
हां, हां. हां, म्हणजे व्यवस्थित संगोपन केलं की शेळी दूध जास्त देऊ शकतो.
हो,
सर, आता साधारण भरपूर शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम निर्माण होतो की सर बिट्टल शेळी काळीच राहते भाऊ, मग त्याविषयी तुम्ही काय मार्गदर्शन करू इच्छिता?
माझं तर एक शेतकऱ्यांना एक चांगलं सजेशन आहे मित्रांनो, बकरी ईदला सगळ्यात फास्ट बोकड विकतो तो कलर मधला विकतो, काळा बोकडला किंमत कमी भेटते.
हां.
होता होईल तेवढं बिटलच्या शेळ्या कलर मध्ये घेण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय होतं, आपले जे करड होते ते पण पुढं भविष्यात कलर मध्ये येत चालत आहे. पण काय होतं मार्केटमध्ये एक बहु झालाय की बिटल शेळी म्हणलं डोक्यात की ब्लॅक कलर तयार होतो, तर ते अत्यंत चुकीचं आहे.
हां.
थोडक्यात बिटलमध्ये ही आता हीच माझ्याच हातात पाहू शकता, व्हाईट प्लस थोडा स्पॉटेड आहे, किती जबरदस्त क्वालिटी, कानाची लेन, नाकाचा पंच असेल असं.
हं. हो, हो.
म्हणजे मार्केटमध्ये थोडं ब्लॅक ब्लॅक चाललं त्याच्यामुळे ते असं.
हो.
हे पाहू शकता एक आता बिट्टलचं पिल्लू, म्हणजे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की एक करडाचं चांगलं संगोपन असतं, तर हे एक महिन्याचं पिल्लू आहे मित्रांनो.
हां. महिन्याचे पिल्लू. हां.
हा, एक एक महिन्याचं पिल्लू आहे. तर याला शेळीला भरपूर दूध असल्यामुळे हिची पण एक चांगली अशी वाढ झालेली मित्रांनो, आपण पाहू शकता. म्हणजे एक म्हणजे मला सांगण्याचा उद्देश असाच आहे की तुम्ही शेळीला जीव लावा, तिचं दूध वाढलं तर करडाची संगोपन चांगलं होतं.
कानाची लेंथ वगैरे पाहू शकता.
आणि याची क्वालिटी पाहू शकता, बिटलची क्वालिटी, एक कानाची लेंथ असेल, पंच असेल आणि व्हाईट आईज मध्ये हे पिल्लू आहे.
हो हो.
ही पाट आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. एक महिन्याची पिल्लाची कानाची लेंथ पाहू शकता आपण.
आता सध्या त्याचं वजन काय असेल?
वजन त्याचं असेल जवळ चौदा ते पंधरा किलो.
बिट्टल शेळीचं वजन कसं राहतं भाऊ बाकी शेळ्यांच्या तुलनेत?
शंभर टक्के बिटल शेळी वजन वाढ फास्ट आहे मित्रांनो, त्याच्यामुळं एवढी मागणी आहे. आणि बिटल शेळीला एक चांगल्या पद्धतीने हाईट भेटते, म्हणजे चांगली हाईट आहे, वजन वाढ आहे, त्याच्यामुळं मार्केट व्हॅल्यू शंभर टक्के याची जादाच भेटते आणि झपाट्याने वजन वाढतं थोडक्यात.
हम्म, हम्म.
म्हणजे बिटल शेळीची खान खाती जादा थोडक्यात, हा जास्त प्रमाणात खाती, त्याच्यामुळं साहजिक गोष्ट आहे त्याचे हे पण
हो, जास्त प्रमाणात खाते भाऊ. हा, वजन वाढ पण जास्त होते भाऊ.
वजन वाढ पण जास्त.
पंजाबचं वातावरण वेगळं व इकडचं महाराष्ट्रातलं वेगळं, तर मग याच्यात काही फरक जाणवतो का तुम्हाला बुवा वजनात वगैरे?
शंभर टक्के माल आल्यावर थोडा ट्रेसमध्ये जातो.
हम्म.
आता आपण सुद्धा गेल्यावर, लांब गेल्यावर आपल्याला सुद्धा थकवा येतो. एक दोन तीन दिवसात त्यांना थकवा जाणवतो, त्याच्यानंतर ते हळूहळू त्यांचं रुटीन पडलं का ते त्यांना कव्हर होऊन जातात ते. मग हळू त्याच्या मी सांगण्याचा उद्देश तोच आहे, माल सेट करताना तिकून आले थोडा सुका चाऱ्याचा जादा वापर करायचा आणि शंभर टक्के माल सेट होतो.
हम्म, हम्म.
भरपूर शेतकऱ्यांचे फार्म एक सक्सेसमध्ये आहे आणि आपल्या फार्मची एक ओळख आहे, आपल्याकडं रिपीट कस्टमर भरपूर झालेले सर.
हो हो.
हां, म्हणजे भरपूर शेतकऱ्यांनी याच्या आधी पण ना माल नेत होते, आता पण नेत आहे, म्हणजे त्यांच्याकडे चांगलं संगोपन होतंय म्हणूनच आपल्याकडे परत येत आहे ना, तो एक आनंद वाटतो सर आम्हाला.
हम्म, हम्म. सर, आता आपले लॉट किती दिवसाला राहतात साधारण?
हा, साधारण एक पंधरा दिवसाला, पंधरा वीस पंचवीस दिवसाला आपण लॉट टाकत जातो.
हा, टाकत जातात बुवा.
हो,
साधारण मग किती शेळ्यांचा लॉट राहतो बरं?
साधारण एक आहे ना पंचवीस तीस पस्तीस शाळांचा, म्हणजे जसं आम्हाला पॉसिबल होईल तसं शाळांचा.
हा, जेवढ्या शेळ्या भेटतील तेवढ्या घेऊन येता बुवा.
हो हो, जसं आम्हाला अवेलेबल होईल, जसं आमचं इथलं नियोजन. कारण काय होतं, एक खटी माल आणून त्याचं पण शक्यतो संगोपन वगैरे त्यांना पण हँडलिंग करायला अवघड जातं ना.
हा, चारा व- हम्म,
जेवढं कमी लॉट तेवढं त्यांना जास्त लक्ष देता येतं.
हम्म. सर, आता हा जो बोकड आहे याची संपूर्ण माहिती द्या द्या की हा जर आपण गावरान शेळ्यांना क्रॉस केला तर कसा रिझल्ट येईल?
एक नंबर रिझल्ट आहे सर. म्हणजे ज्यांनी म्हणजे भरपूर लोकांनी बिटल टू बिटल नाही करत, बिटल टू गावरान पण क्रॉसिंग करून एक नंबर क्वालिटी निवडतात.
हां.
म्हणजे बिटल शेळीच्या झपाट्याने वजन वाढ असल्यामुळे म्हणजे काय होतं तर मग बिटलच्या बोकड जर उस्मानाबादी शेळीला क्रॉस केला तर तिची पण एक फास्ट वाढ होते त्या करडाची, आणि त्याचे वजन वाढ नुसतं उस्मानाबादीचं वजन वाढ आणि बिटल क्रॉसच्या वजन वाढीत पण एक भरपूर फरक पडतो.
हां. हो.
म्हणजे कटिंग मार्केट आहे त्याला पण एक चांगला असा उत्तम क्वालिटीचा रेट शेतकऱ्यांना भेटतो. तर हा ब्रीडर पाहू शकता, एक जबरदस्त क्वालिटी ब्रीडर आहे सर.
हम्म, हम्म.
म्हणजे याचा नाकाचा पंच असेल आणि व्हाईट आईज मध्ये, म्हणजे ब्रीडर पाहून घ्यावा शेतकऱ्यांनी, त्याची लांबी पाहावा, म्हणजे त्याची क्वालिटी पाहूनच ब्रीडर खरेदी करावा शक्यतो आता. म्हणजे आणि ज्याकडे ऍक्टिव्ह ब्रीडर असेल तेवढं चांगलंच.
तेवढा चांगला रिझल्ट येईल मग.
हा, चांगला रिझल्ट आहे. हो, बरोबर.
सर आता कसं आहे की बिट्टल शेळ्यांपासून सुरुवात केली पाहिजे की आपल्या गावरान शेळ्यांना अं, हा बोकड क्रॉस करून केली पाहिजे सुरुवात तुम
शक्यतो होता होईल तेवढं बिटलमध्ये शेतकऱ्यांनी उतरलं पाहिजे.
हं.
म्हणजे एक पारंपरिक पद्धतीने आलंय, त्याच्यात परवडत नाही पण चाललंय चाललंय.
हं.
मग बिटल एक असं क्षेत्र आहे सर, एक शेतकऱ्यांना किंवा एक नवीन पिढीला एक बिझनेस किंवा धंदा उभा करण्याची एक संधी आहे बिटलची.
हां.
हो,
तर आता मला एक सांगा की भरपूर शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न येतो की आता ही बिट्टल शेळी महाग आहे व त्याला विक्रीला अडचण येते, तर याविषयी तुमचं मत काय सांगता तुम्ही शेतकऱ्यांना?
शंभर टक्के मार्केट बिटल शेळीला आहे आणि भरपूर मागणी आहे, त्याच्यामुळे तिची भरपूर. बरोबर आहे, तुम्ही प्रश्न मला चांगला विचारला की त्यांचे म्हणतात आमच्याकडे कुठं मार्केट अवेलेबल ना, ज्यांच्याकडं माल आहे त्यांना विचारा आपण, त्यांचा माल फार्मवर राहतोय.
हं. हं.
मदर स्टॉक वाले माल सोडत नाही, म्हणजे ज्यांचे ज्यांचे फार्म त्यांनी मदर स्टॉक केला ते अजिबात माल त्यांचा स्वस्त विकत नाही थोडक्यात, त्यांचा भरपूर काही रेट आहे.
हां. हं, हं.
तर मित्रांनो शंभर टक्के सोशल मीडिया सगळ्यात मोठा एक बेनिफिट आहे.
प्लॅटफॉर्म आहे भाऊ याच्यासाठी.
हा एक मोठा प्लॅटफॉर्म अवेलेबल झालेला आहे. सोशल मीडियावर ग्रुप असतील त्यांना जॉईंट व्हा, त्यांना व्हिडिओ टाकत चला, शंभर टक्के बिटलचा माल तुमच्याकडे राहणार नाही, शंभर टक्के त्याला डिमांड आहे, भरपूर आहे. फक्त तुम्ही ओरिजिनल क्वालिटीत काम करा. भरपूर शेतकऱ्याचे तेच म्हणणे, आम्हा सर आम्ही आता बोकड घेऊन जातो, उस्मानाबादीला क्रॉस करतो, त्याच्या पाठीला परत बोकड त्या शेळी त्याला क्रॉस करून मग आमच्याकडे ओरिजिनल.
हं.
ते चुकीचा भ्रम आहे शेतकऱ्या शेतकऱ्यांना मला सांगायचं आहे.
हं, हं.
तर ओरिजिनल क्वालिटीला ओरिजिनल तुम्ही ठेवा, ओरिजिनल शेळी, ओरिजिनल ब्रीडर, तुमचे करडं पण एक नंबर क्वालिटी. आपण तुम्हाला ती पाठ दाखवली एक नंबर क्वालिटी, शंभर टक्के त्या मालाला किंमत आहे, मागणी पण आहे.
हो. अ, फक्त ओरिजिनलमध्ये काम केलं पाहिजे.
हो, शंभर टक्के ओरिजिनल मध्येच काम करा होता होईल तेवढं.
आणि जेवढी ऑनलाईन आपल्याला मार्केटिंग करता येईल, सोशल मीडिया वगैरे याचा उपयोग करून आपण चांगल्या प्रकारे विक्री करू शकतो.
हो,
आणि सर आता शेवटचा प्रश्न की जे तरुण आहेत त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करू इच्छिता बुवा?
तर तरुणांना मला सांगण्याचा उद्देश असा आहे, इकडं तिकडं टाइमपास करण्यापेक्षा किंवा बाकीचे हे करण्यापेक्षा एक बिटल क्षेत्र असं आहे त्याच्यात कमवण्याची संधी आहे, आपल्याला मोठं करण्याची संधी आहे.
हं.
भरपूर लोकांचं पूर्णपणे त्याच्यावरच डिपेंड आहे आपलं घर, ते त्याच्यावरच चालत. आपण पाहू शकतो सोशल मीडियावर भरपूर लोक असे मदर स्टॉक वाले की बिटल शेळी पालनातून त्यांनी त्यांचं भरपूर म्हणजे मोठं साम्राज्य उभा केलंय.
उभं केलेलं आहे.
म्हणजे एक आपल्या मराठी समाजात त्या त्याला पाहण्याचा दृष्टिकोन त्याला एक कमीपणा लेखला जातो, पण ते चुकीचं आहे.
हं.
त्याला भरपूर अशी डिमांड आहे, भरपूर असे मोठे लोक या क्षेत्रात उतरून प्रगती करतायत.
हां, हां. काम करताय बुवा. हं.
हो,
तर सर आता आपण अतिशय चांगली माहिती दिली शेतकऱ्यांना, त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. तर आणि सर शेवट जाता जाता एक म्हणतो की आपलं अ, संपूर्ण ॲड्रेस सांगा आणि मोबाईल नंबर सांगा शेतकऱ्यांना.
जवरे वस्ती, कुक्कडवेढे रोड, वांबोरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
मोबाईल नंबर सत्तर बासष्ट सातशे तेरा सातशे तेरा.
आता समजा शेतकरी जे आपल्या चॅनलमार्फत आले तर त्यांना योग्य प्रकारात शेळ्या बोकड तसे भेटून जाईल.
शंभर टक्के भेटून जाईल. मला कॉन्टॅक्ट करा, माझ्या ग्रुपला असेल, माझ्या व्हॉट्सअपला असेल, जॉईंट व्हा. माझे स्टेटस प्रत्येक लॉट आल्यावर ते पडत जातं. स्टेटस स्टेटस पाहून शंभर टक्के योग्य दरात आणि चांगली उत्तम क्वालिटी मातोश्री फार्मवर तुम्हाला शंभर टक्के भेटेल.
चालेल, धन्यवाद सर.